नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या व्हिडिओत तुम्ही सिम्पल फ्युचर टेन्सचे पॉझिटिव्ह, निगेटिव्ह क्वेश्चन आणि निगेटिव्ह क्वेश्चन सेंटेन्स कसे बनवायचे ते फॉर्म्युला तुम्ही शिकलात. ह्या व्हिडिओत आपण सिम्पल फ्युचर टेन्सची काही सेंटेन्स बघणार आहात. तर सेंटेन्स कशी बनवली आहेत ते लक्ष देऊन ऐका, बघा आणि तुम्ही प्रॅक्टिस करा आणि तुम्ही स्वतः बनवण्याचा प्रयत्न करा. तर व्हिडिओला पूर्ण बघा, स्किप करू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मी उद्या शाळेत जाईन. I will go to school tomorrow. I will go to school tomorrow. येथे कर्ता आय, नंतर will, गो हे क्रियापद, टू स्कूल टुमारो हे ऑब्जेक्ट आहे. मी तुला फोन करीन. I will call you. I will call you. येथे कर्ता आय आहे, नंतर विल आणि कॉल हे वर्ब आहे. मी हे काम पूर्ण करीन. I will complete this work. I will complete this work. This work म्हणजे हे काम, कंप्लीट म्हणजे पूर्ण करीन. येथे कर्ता आय, नंतर will, complete हे क्रियापद आहे आणि this work object. मी चित्रपट पाहीन. I will watch a movie. I will watch a movie. Watch म्हणजे पाहणे. येथे कर्ता आय, नंतर विल आणि क्रियापद वॉच, अ मूवी हे ऑब्जेक्ट आहे. मी उद्या चालायला जाईल. I will go for a walk tomorrow. I will go for a walk tomorrow. ह्या वाक्यात दोन क्रियापद आहेत, गो आणि वॉक. येथे सब्जेक्ट I, नंतर will, go for walk क्रियापद, टुमारो म्हणजे उद्या. मी अभ्यास सुरू करीन. I will start studying. I will start studying. मी पुस्तक वाचीन. I will read a book. I will read a book. मी आईला मदत करीन. I will help mother. I will help mother. मी आईला कामात मदत करीन तर I will help mother in her work. I will help mother in her work. मी उद्या घरी राहीन. I will stay home tomorrow. I will stay home tomorrow. Tomorrow म्हणजे उद्या, होम म्हणजे घर, स्टे म्हणजे राहीन. येथे कर्ता आय, नंतर will, stay हे क्रियापद आहे.
मी तुला भेटायला येईन. I will come to meet you. I will come to meet you. ह्या वाक्यात दोन क्रियापद आहे, कम आणि मीट. येथे सब्जेक्ट आहे आय, नंतर will, come to meet आणि यू. आता आपण आय हा कर्ता वापरून बनवलेली वाक्य बघितली. आता आपण वी हा कर्ता वापरून सिम्पल फ्युचर टेन्सची वाक्य बघूया. आम्ही उद्या खेळायला जाऊ. We will go to play tomorrow. We will go to play tomorrow. येथे कर्ता वी आहे, नंतर will, go to play हे दोन क्रियापद येथे आहेत, नंतर टुमारो हे ऑब्जेक्ट आहे. आम्ही नवीन गाडी खरेदी करू. We will buy a new car. We will buy a new car. येथे कर्ता वी, नंतर will, bye हे क्रियापद, बाय म्हणजे खरेदी करणे, न्यू कार हे ऑब्जेक्ट, न न्यू कार म्हणजे नवीन कार. आम्ही जेवायला बसू. We will sit to eat. We will sit to eat. येथे दोन क्रियापद आहे, सीट आणि ईट, आणि कर्ता आहे वी. आम्ही अभ्यास करू. We will study. We will study. Study म्हणजे अभ्यास करणे. आम्ही प्रवास करू. We will travel. We will travel. Travel म्हणजे प्रवास करणे. येथे कर्ता वी, नंतर विल, नंतर क्रियापद ट्रॅव्हल. आम्ही काम लवकर पूर्ण करू. We will finish the work early. We will finish the work early. येथे दोन आहेत, फिनिश आणि वर्क. अर्ली म्हणजे लवकर. आम्ही त्याला मदत करू. We will help him. We will help him. या वाक्यात वी हा कर्ता आहे म्हणजे सब्जेक्ट, नंतर विल आणि हेल्प हे क्रियापद म्हणजे वर्ब आहे, हिम हे ऑब्जेक्टमध्ये. आम्ही उद्या चित्रपट पाहू. We will watch a movie tomorrow. We will watch a movie tomorrow. Movie म्हणजे चित्रपट. येथे कर्ता वी, नंतर विल, नंतर क्रियापद watch, a movie tomorrow object. आम्ही वेळेवर पोचू. We will reach on time. We will reach on time. येथे we subject म्हणजेच कर्ता आहे, नंतर will, reach हे क्रियापद म्हणजे वर्ब आहे आणि ऑन टाईम म्हणजे ऑब्जेक्ट आहे. आम्ही भेटायला येऊ. We will come to meet. We will come to meet. येथे दोन क्रियापद आहे, कम आणि मीट.
तू उद्या शाळेत जाशील. You will go to school tomorrow. You will go to school tomorrow. येथे कर्ता तू म्हणजे यू, नंतर will go हे क्रियापद म्हणजे वर्ब आणि टू स्कूल टुमारो ऑब्जेक्ट. तू अभ्यास करशील. You will study. You will study. येथे सब्जेक्ट you म्हणजे तू आणि विल नंतर स्टडी हे क्रियापद वर्ब आहे. ह्या वाक्यात ऑब्जेक्ट नाही आहे. नंतर तू खेळायला जाशील. You will go to play. You will go to play. येथे दोन क्रियापद आहे, गो आणि प्ले. तू वेळेवर येशील. You will come on time. You will come on time. On time म्हणजे वेळेवर. येथे क्रियापद आहे कम. कम म्हणजे येणे. तू मला भेटशील. You will meet me. You will meet me. Meet म्हणजे भेटणे. येथे यू हा कर्ता, नंतर will, meet हे क्रियापद म्हणजे वर्ब आणि मी म्हणजे ऑब्जेक्ट. तू जेवण बनवशील. You will cook. You will cook. Cook म्हणजे स्वयंपाक करणे. येथे कर्ता यू, नंतर विल आणि क्रियापद म्हणजे वर्ब कुक. तू माझी वाट पाहशील. You will wait for me. You will wait for me. येथे यू हा सब्जेक्ट म्हणजे कर्ता, नंतर will, weight हे क्रियापद म्हणजे वर्ब आणि फॉर मी म्हणजे ऑब्जेक्ट आहे. वेट म्हणजे वाट पाहणे. तू गाणं ऐकशील. You will listen to a song. You will listen to a song. Song म्हणजे गाणं. येथे कर्ता यू म्हणजे सब्जेक्ट you, नंतर will, लिसन हे वर्ब क्रियापद आणि टू अ सॉन्ग ऑब्जेक्ट. तू खरेदीला जाशील. You will go shopping. You will go shopping. येथे कर्ता सब्जेक्ट you, नंतर will, go हे वर्ब क्रियापद आणि शॉपिंग हे ऑब्जेक्ट आहे. आजच्या व्हिडिओत इतकंच. असे वेगवेगळे कर्ते वापरून आणि क्रियापदं वापरून मी अगोदरच वर्ब्स तुम्हाला शिकवलेले आहेत. ते वेगवेगळी क्रियापदं वापरून सिम्पल फ्युचर टेन्सची वाक्य स्वतः बनवा. मागच्याच व्हिडिओत तुम्ही सिम्पल फ्युचर टेन्सचे फॉर्म्युले शिकला आहात. त्यामध्ये पॉझिटिव्ह, निगेटिव्ह क्वेश्चन्स आणि निगेटिव्ह क्वेश्चन सेंटेन्स कसे बनवायचे ते फॉर्म्युले शिकला आहात. ते फॉर्म्युले वापरून पहिले वाक्य दहा मराठीत बनवा आणि नंतर ते फॉर्म्युले वापरून त्यांचे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करा. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच माझ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी व्हिडिओ टाकताच मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.